दिव्यांग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल शंकर शिरगुळे यांचा सन्मान. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते शंकर शिरगुळे यांचा सत्कार करण्यात आला. जालना शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिव्यांग विभाग जालन्याच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग भव्य मेळ्याचं आयोजन रविवारी दिनांक 8 डिसेंबर रोजी जालना शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात करण्यात आले होते. यात दिव्यांगांच्या कल्याण आणि पुनर्वसनासाठी उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल दिव्यांग चळवळीत कार्यकर्ते शंकर शिरगुळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिव्यांग विभागाच्या राज्यप्रमुख तथा दिव्यांग कल्याण मंत्रालय सल्लागार सौ नीताताई ढवाण यांच्या हस्ते विशेष गौरव आणि सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये माजी आमदार अरविंद चव्हाण, दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे सल्लागार सौ नीताताई ढवाण, प्रदेश सरचिटणीस शकुंतलाताई कदम, जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब चितेकर, राजू हिवाळे आदी उपस्थित होते. Bureau reporter, Mahamaya news.